ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. लोकसभा निवडणुकीसाठी चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज पार पडत असून मतदान केंद्रांवर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदारांना मतदान करता येणार आहे. मतदान करण्यासाठी मतदार मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. आज लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांबरोबरच शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. अहमदनगर शहरातील राष्ट्रीय पाठशाळा या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांनी रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावलाय.
दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या निमित्तानं आज मतदान संपन्न होत आहे आणि या सदुसवा लोकसभा मतदारसंघ असल्या कारणाने आज आपण जर पाहिलं तर 2 दिवसामध्ये आपल्याला जे पावसाचं वातावरण पाहायला मिळालं, पाऊस झालेला पाहायला मिळाला, त्याच्यामध्ये उष्णतेची लाट कमी झालेली पाहायला मिळाली. तशाच प्रकारे एक लोकांच्या मनामध्ये देखील आपण सकाळीच मतदान केलं पाहिजे असा एक वेगळा उत्साह आपल्याला या मतदानाच्या निमित्तानं आज पाहायला मिळत आहे. त्यामुळे सकाळी 7 ते संध्याकाळी 6ची जी वेळ आहे मतदानाची 11 तासाची, त्याच्यामध्ये अगदी 6:30 6:45 लोकांनी मतदानाकरता रांगा लावल्या आणि पहिलं मतदान मी करणार या मतपेटीवरती अशी एक वेगळी जनभावना, देशाला मतदान करायचं या कारणानं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या मोठं मताधिक्य आपल्याला घडलेल्या संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत आकडेवारी ही पाहायला मिळेल.
Bureau report, news today 24, Ahmednagar.